अंबाजोगाईचे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय जुने आहे. विशेष म्हणजे रुग्णालयाच्या मंजुरीपासून आज पावेतो प्रत्येक बाबीसाठी शासनाशी संघर्ष आंबेजोगाईकरांना करावा लागतो. गोरगरीब रुग्णासाठी लागणारे सिटी स्कॅन मशीन बंद पडली होती. प्रशासनाला फारसे देणेघेणे नसते. बंद पडलेल्या सिटी स्कॅन मशीन सुरू करण्यासाठी प्रयत्न केल्यानंतर यश आले. आजही ती मशीन सुरू आहे. मात्र जुनी मशीन कालबाह्य झाल्याने शासनाकडे नवीन मशीन खरेदीचा प्रस्ताव होता. गेल्या टर्ममध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी सदरील सिटी स्कॅन मशीन खरेदीसाठी तब्बल 15 ते 16 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला होता. मात्र दरम्यान निवडणुका लागल्या. आचारसंहितेमुळे फाईल मंजुरी होऊनसुद्धा थांबली होती. निवडणुकीनंतर पुन्हा राज्यामध्ये महायुतीचे सरकार आले. उच्च शिक्षण खातेही संबंधित मंत्र्याकडे कायम राहिल्याने सिटी स्कॅन मशीन खरेदीचा मार्ग मोकळा झाला. सदरील निविदा तोशिबा कंपनीला मंजूर झाली असल्याचे समजते. निविदेमध्ये तरतूद असते इमारतीसह सिटी स्कॅन मशीन सुरू करून द्यायची. आंबेजोगाईच्या रुग्णालय परिसरात सोनोग्राफी व एक्स-रे सुरू असलेल्या इमारतीच्या जागी नवीन सिटी स्कॅन मशीन बसणार आहे. त्यासाठी ही जुनी इमारत पाडली गेली. निजामकालीन इमारत असल्याने हजारो रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी या स्लॅबच्या खाली लोखंडी खांब असल्याचे पाहिले आहे. तसेच चोहोबाजूने भिंती असल्या तरी भिंतीमध्ये लोखंडी खांब होते. इमारत पाडली गेली, मात्र इमारतीमधील निघालेले लोखंडी खांब असो की सागवान लाकडाचे मोठमोठे दरवाजे, ही सर्व शासकीय मालमत्ता असते. ते जतन करून ठेवण्याची एकतर रुग्णालय प्रशासन अथवा रुग्णालय परिसरासाठी कार्यरत असणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याचे उपविभागीय कार्यालयाची जबाबदारी असते. दोन्हीही कार्यालय एकमेकाकडे बोट दाखवत आहेत. मग जुने साहित्याची विल्हेवाट नेमकी कोण लावत आहे याची विचारणा नेमकी कोणाकडे करावी लागेल, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. या दोन कार्यालयाचे संबंधित अधिकारी या संदर्भात उत्तर देतील का, हा प्रश्न अनुत्तरित राहतो.